काय रे शांताराम, हा आपल्याला पुढं पुढं केलं आणि हे बाकीचे पोट्टे यायचेच आहे, झाबरून मारुती, हा आणि ते अजून बाकीचे कुठे गेले तर ते राम्या ना फाम्या, हा आपल्याला म्हणे सकाळी दोन दोन दुपारी दोन अडीच वाजता तुम्ही तयार राहा म्हणे, हा आणि हेच यायचे आहे, मग आपणच काय करावं रे?
अरे तुकाराम, ते पोट्टे येऊन चालले गेले, झाबरू मारुती ते गेले चिकन आणाले. हा काल ते कोणतरी ते गावात आला होता म्हणे कोंबड्या वोंबड्या विकणारा, त्याच्या जवळून काही घेतले नाही. पहिलेच त्यानं कुठून तरी पोल्ट्री फार्ममध्ये गेले ते कुक्कुटपालनमध्ये, तिथंच त्यानं कमी भावात फिक्स करून ठेवला आहे अडीचशे रुपये किलो. तर तिथं गेले ते, तिथून ते डायरेक्ट कोंबड्या घेऊन घेते आणि पूर्ण बारीक करू करू पिसं करू करू घेऊन येते म्हणते डायरेक्ट वावरात. तर आपल्याला डायरेक्ट वावरातच पोचायला सांगितलं. आणि हे जे आहे राम्याने गिम्या हे गेले आहे बाजारात भाजीपाला आणायला. हा आता आपल्याला भाजीपाला तर लागन, कांदा आहे, लसण आहे, अद्रक आहे, सांबार, टमाटर, हा हे न ते मुळा, काकडी, कांदा गिंदा हे सगळं भाजीपाला तर लागणच ना आपल्याला. तर हे लोक तिथं गेले, आपल्याला डायरेक्ट वावरात जाणं आहे आणि थोडी तिथची सगळी व्यवस्था करून ठेवणं आहे, पाल पडदे टाकणं, हां अजून ते चूलमूल मांडून ठेवणं, थोड्याशा काड्या कुड्या आणून ठेवणं, हे काम आपल्याला करणं आहे. तर चल बाकी सगळे आपापल्या कामात आहे, आपणही आपल्या कामात चाललो जाऊ.
असं असं आहे काय? मला वाटलं का बस ब- आपल्याला बोलावलं नाही, काही आले नाही. बरं ठीक आहे ना, चाल ना मग, चला वावरात चाललो जाऊ आणि करू आपण तोपर्यंत तिची अरेंजमेंट काय कसं काय आहे तर.
पाहून घे, जमली रे सतरंजी? हां तुकाराम, सतरंजी जमली ना? मस्त आतरून दिली. एवढ्या याच्यात तर आपल्या सगळ्याचं चार पाच सहा जणांचं तर मस्त कार्यक्रम होऊन जाते. हां इकडे बाजूनं चूल करून टाकू, एवढ्या याच्यात मस्त होऊन जाते. जमली ना?
बापा जमली ना, काय पाहा लागते आता, सतरंजी सतरंजी मस्त होऊन गेली. एवढ्याच्यात तर मस्त बसा उठाले, जेवण खावण करायला बरं होऊन जाते. हा
बरं चाल मग आता आता गोटे आण तीनक, इथं मस्त चूल मांडून देऊ आणि पाण्याची कॅन आहे आपली. बाकीचं काय, बाकीचं तर ते लोक आणूनच राहिले भाजीपाला हे न ते. बरं घेऊन ये मग आता कॅन घेऊन ये आणि तीन गोटे आणून चूल मांडून देऊ आपण इथं.
ठीक आहे लेकाले, चल चुलगिल मांडून ठेवून देऊ आपण ते येईपर्यंत.
आणले रे बुवा तीन गोटे, तीन गोटे आणले आणि मस्त गोटे रचराच करूनही ठेवले.
आता मग शांताराम आपले ते गंजन फंजो राहिले. हा चल मग आता गंज फंजो घेऊन घेऊ, तोपर्यंत येऊनच जाते हे लोक.
बरं चल, गंज वंज घेऊनच या लागन ना आपल्याला. दोन गंज लागन आहे ना, एक भाजीले आणि एक भात आले. पोया वया तर तिकडूनच घेऊन येऊ आपण डायरेक्ट गावातूनच भाकरी घेऊन येऊन बनवून शांती shantabai बनवून देते. तर चला आपण तोपर्यंत गंज वंज घेऊन येऊन जाऊ. पाहून घे, तो करणही घेऊन आला, पाहून घे बाजार गिजार तो एकटाच घेऊन आला. अजून हे झाबरून मारुती याचेच राहिले, काही येते ना काय येते, काही शिजवते न काही खाते तर काय माहीत बापा. हां लवकर या लवकर या करे ना ते एव एवढा टाईम लागते यायला यायला.
शांताराम काका झाबरून मारुती आत्ताच भेटला होता मला, म्हणे तिथं गिराईक जास्त आहे म्हणे, गर्दी आहे म्हणे थोडीशी, तर टाइम लागेल म्हणे, तोपर्यंत तुम्ही सगळं निरे पिरे करून ठेवा म्हणे.
बरं बरं चला मग आपण आता तोपर्यंत भाजीपाला त्या सगळं आणूनच ठेवला आहे, सगळं कापकूप करून ठेवून देऊ, ल- मसाला फसाला पेस्ट वेस्ट लादा वादा बांधून बनवून ठेवून देऊ पूर्ण. ना आलं का मग भाजी बघारणच आहे, इकडे भाजी भाजी बनत राहते. हां आणि एका इकडे भात, पहिले भात ठेवून देऊ आता आपण, आहे की नाही, इकडे कापकूप होत राहते तोपर्यंत भात ठेवून देऊ. चला मग लागा बरं तयारीले.
घ्या बसा पटपट हं, करा कापकूप.
घे मग शांताराम, काढ बरं त्या थैल्यातला भाजीपाला. हा काय काय संभार हे न ते जे जे आहे ते काढ पटापट, निसनास करून लादा वादा बन बन बनव बनव करून ठेवून देऊ. मग डायरेक्ट भाजी बनवणार आहे. हा भाजी साताई नाही, भाजी साताईली की मग बसून जाऊ जेव्हा खावाले. घे मग काढ बरं त्याच्यातलं आणि कर खाली.
बरं थांबले खाली.
घ्या बरं घ्या, कोणी कांदा कापा, कोणी ते टमाटे कापा, कोणी संभार कापा आणि कोणी ते अद्रक कापकूप करून घ्या. हा मस्त लादा वादा पेस्ट वेस्ट बनव बनव करून ठेवून देऊ. मग ते आले का डायरेक्ट आपल्याला काय भाजी सातारणी आहे. घ्या मग लागा एका काटानं.
हा, द्या बरं त्या थैल्यातच चाकू आहे पा, सगळ्यात खालचं त्याच्यात चाकू असेल, द्या तो चाकू काढा आणि ते प्लेट आहे त्याच्यात दोन त्या प्लेटही काढून घ्या, कापकूप करून ठेवू मग त्याच्यावर.
अरे याच्यातच आहे काय चाकू न माकू? याच्यात काय आणून ठेवतो बे थैल्या फैल्यामध्ये?
झालं काय रे बुवा, झालं तुमचं? हा लसण अद्रकचा पेस्ट, कांद्या मांद्याचा पेस्ट की बनवून ठेवला, कापकूप करून ठेवला का बस? हा गोष्टीच करून राहिले एवढ्या वेळचे, जमतेम ते सतरंजी फतरंजी आत आतरून ठेवली ना बसले त्याच्यावर. करा ना फटाफट. हा इथंच दिवस बुडवान काय? हा संध्याकाळपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत उरकला पाहिजे ना, घराकडे गेलो पाहिजे आपण ना. हा काही इथंच बसले राहन. झालं काय वाल्या, तुमचीच तर वाट पाहणं चालू होती दोन घंट्यापासून. मार दहा वाजतापासून इथं आम्हाला आणून बसून ठेवून दिलं. हा आणि राहिले तुम्हीच राहिले तिकडे. हा हा भाजीपाल्यावाला यावाचा होता आणि तू यावाचा होता, तो तर येऊन गेला, तू आता आला एवढ्या लेट सगळ्या उशिरा पासारी. हा लवकर भकाभक येऊन निपटो नापटो करून जायचं आहे आपल्याला. हा क हेच कामं करायचे आहे. अरे बा काका भाई गर्दी होती तिथं आज एकतीस डिसेंबरच्या आणि एवढी गर्दी, एवढे लोक सगळे दारू पिऊन जाम आहे. बा घम घम वास येते त्याच्या तोंडाचा. हा तेलेच तेले टाईम लागे म्हणून तिथं टाईम होऊन गेला. बस झालंच आता, चला आता रता रप्प रप्प काय करू आता आपण. आता मस्त भाजी भाकरी गिकरी बनवून घेऊ, भात गीत झालं मग मग जेवायलाच बसणार आहे, दुसरं काय. घ्या मग आम्ही तोपर्यंत हे कापकूप करून ठेवतो. या भाजीपाला पूर्ण मसाला फसाला काय बाद दोन मिनिटात होते, मसाला फसालाही बनवून ठेवून देतो. तोपर्यंत तुम्ही ते धुईधाय करून ठेवून द्या. हां धुईधाय झालं का मग तेच बघारलं डायरेक्ट, असं आहे मग. घे मग करा बरं, रप रप करा.
घ्या मग आता. आता भाजी कोण बनवते? हा सगळं तर आता कापकूप झालं, सगळा मसाला मसाला पेस्ट वेस्ट सगळं बनव बनव करून झालं. हा सगळं झालं, भातही बनला आपला, आता फक्त भाजीच बनवायची राहिली. घ्या मग, कोण बनवते भाजी? कोणाच्या हातात चव आहे मस्त?
हा पा रे बा, कोणाच्या हातात टेस्ट आहे मस्त घ्या बनवा आपल्या हातानं मस्त चाराले घाले सगळे. आता तुकाराम काका, शांताराम काका, आता आपल्या गँगमध्ये फक्त झाबरू आहे बा, हे कसा मस्त मेंबर आहे तर त्याला मस्त बनवता येते, एकदम टेस्टी बनवते ना तो. भाजी काय न भाकरी काय न पोळ्या काय जे म्हणशील ते बनवते तो. हा मस्त त्यालाच बनवू द्या, मस्त एकच नंबर भाजी बनवते. हेटची बाई येऊन जाऊन तुम्ही माझ्या डोक्यावर ढोबर फोडता. हा मलाच करायला लावता काय कधी भाजी? तुम्ही कधी शिका, घ्या बनवा बरं तुम्ही आता एखादा डाव. घेर मारवत्या तू बनव, नाही तर शांताराम काका बनवा आता तुम्ही एखादा डाव. नेहमी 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 मलाच बनवायला लावता ना तुम्ही, एखादा डाव तुम्ही बनवून पाहता.
आम्हाला जमते काय बे ते झाबरू? हा कोणाकोण काही कामं होते काय? तुला मस्त बनवता येते, तुला माहीत आहे लसण किती पकू द्यावं लागते, लादा किती पकू द्यावं लागते आणि कधी काय टाका लागते, तर आम्हाला काय समजते? फालतू बिघडून बिघडून नाही पूर्ण पार्टीची मजा उडून जाईल. त्याच्यापेक्षा मस्त घे शाने हातानं आणि बनव.
नाही नाही, आज शांताराम काकाच बनवून भाजी. मी मी काही भाजी बनवत नाही. मी आता मस्त इकडे बसून राहतो आणि जे काही लागते तुम्हाला ते सगळं सांगतो मी, काय कसं कधी टाकायचं तर बनवा बरं तुम्ही मस्त शायना हातानं.
बरं ठीक आहे लेखाले, आता झाबरू आता एवढा फोर्स करूनच राहिला तर चाल लेखाले, आता मीच बनवून पाहतो. फक्त काय कधी टाका लागते ते सांगतो मला, नाही तर बस इकडे पार लादा फादा जडून जाईन आणि राहीन भाजी तशीच. हा फालतू मूड खराब होऊन जाईन लोकांचा, त्याच्यानं राहू दे आता, मस्त सांगतो मला काय कधी कसं कसं टाका लागते तर.
चला घ्या मग शांताराम काका, काही विचार नका करा, लावा छातीले माती आणि घ्या ठेवा गंज आणि करा चालू. हा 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 शांताराम काका, सुगंध गिगंध तर मस्त येऊन राहिला भाजीले. हा तडका गिडका मस्त दिला तुम्ही. हा चांगली एकदम खतरनाक झक्कास झापरूपेक्षा चांगली भाजी बनवून राहिले तुम्ही तर आज. आणि का एवढे चांगले मस्त आचारी आहे तुम्ही आणि फालतू मागं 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 लपता, मस्त पुढं पुढं व्हावन करावं तर.
हं, झाबरूची मेहरबानी होय बा. आता ते त्यांना सांगितलं तसं तसं मी केलं. आता तो म्हणे हिरोती टाका, लसण टाका, कांदा टाका, काय काय सांगे त्याच्या हिशोबानं बरोबर अं, केला. आता आता पाहू आता टेस्टमध्ये कसं काय जमते ना कसं काय नाही तर.
कसं काय म्हणजे काय राहिलं आता त्याच्यात? हा झाबरू भाऊनं सांगितलं म्हणजे भाजी बनलीच समजा. आता काही नाही, आता मस्तच भाजी बनते तुमची. घ्या खोरखार करत राहायचं, नाही तर तो फार मसाला फसाला खालतून लागून जाईन, जडून जाईन. मस्त खोरत राहा भाजी मस्त. नाही तर काय, झाबरू भाऊनं सांगितलं म्हणजे विषयच संपला. का राहिला मग त्याच्यात? पहा मग करा खोरखार करा मस्त न द्या आम्हाला. अरे करा ते डोने गिने पत्राड्या गित्राड्या आणल्या ना त्या प्लास्टिकच्या. हा काय का आज टाटा फाटाचा काही विषयच नाही आपल्याला. जे आहे ते तिकडूनच डोने घेऊन या, पत्राड्या घेऊन या आणि प्लास्टिकचे गिलासं फिलासं डिस्पोजल फिस्पोजल सगळं तिकडूनच आणलं ना. तेच कसं आहे झालं वापर उपर का फेकपाक करणं आपल्याला इच्छा इथंच रफा दफा करणं आहे.
हा हा मारुती दा, ते सगळं आणलंय ना. डोने फोने वाट्यानं फाट्यान टाटं प्लास्टिकचे गिलास चमचे चुमचे सगळंच आणलाय. हा आणि तो खंबा बी आणलाय, खंबा आपला घेऊन ये मस्त एकट्यात.
अरे खंब्यान फंब्याच्या काही नांदी नका लागा, चुपचाप आपला खावाचा कार्यक्रम आहे, मस्त बनवा ना खा. काही त्या खंब्यान फंबे करा ना काही तर. हं, मजाक होय ना का तुकाराम काका, मजाक होय, मजाक बी नाही समजत काय तुले? घ्या मग शांताराम काका, टाका बरं आता त्याच्यात भाजीले. आता पाणी करून द्या आणि झाकून द्या आणि पकू द्या मस्त मीडियम फ्लेममध्ये. मस्त पंधरा मिनिट पकली का पंधरा मिनिटात भाजी आपली पकूनच जाते. मस्त बसून जाऊ मग जेवाले.
बरं बरं, पाणी टाकून देतो, पाणी करून देतो आणि पकू देतो भाजी पंधरा वीस मिनिट. पकलं का मग डायरेक्ट आपण इकडे बसून जाऊ जेवाले. भात गीत तर पकलाच आहे आता आपला.
हा भात गीत पहिलाच झाला आहे, बाकी काहीच नाही राहिला. आता फक्त भाजी झाली का बस ना सायन. भाकरी तर आपण गावातूनच आणल्या बनवून. हा मस्त किती दहा भाकरी आणल्या, तेवढ्याच तर लय होते भरपूर. आणि सलाद फलादमध्ये कांद्यांमध्ये हे कापकूप करून ठेवले.
हा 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 मस्त सुगंध येऊन राहिला का झाबरू भाजीले. एकच नंबर भाजी बनली आजची. हा बनली खतरनाक. या मग मित्रांनो तुम्ही बी सगळेजण आमच्या एकतीस डिसेंबरच्या पार्टीमध्ये. हा सगळेजण या, मस्त जेवण खाऊन करून जाऊ घराकडे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटू उद्या नवीन भागात.